नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतोय. हे जे असं आहे की वटपौर्णिमा झालं दोन तीन दिवस त्याला, तर फुलेवाड्यामध्ये जे तथाकथित फुले शाहूंचा पुरोगामी महाराष्ट्रवाले, फुले शाहूंचा महाराष्ट्र असं मानतात, त्यांनी वटपौर्णिमेला विरोध केला आणि त्यांनी सांगितलं की इथं वटपौर्णिमा करू नये. आता काय झालंय की भारतामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, जैन असे धर्म किंवा पंथ म्हणू आपण त्यांना. हिंदू धर्म हा श्रेष्ठ आहे सगळ्यामध्ये. याचं कारण असं आहे की हिंदू धर्मातले तत्त्वज्ञान आणि हिंदू धर्मातील उपनिषदांमधलं विज्ञान हे अजून कळालं नाही आणि हे चा याचा अभ्यास करावा असं इतर कोणालाही वाटलं नाही. फक्त केवळ विरोधाला विरोध करायचा हा त्यातला एक मुद्दा आहे. आता ज्या वटपौर्णिमेला ज्या महिला आल्या होत्या, हिंदू महिला, त्यांनी सांगितलं की आम्ही आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा आणि ज्योतिबा फुलेंचा आम्ही सन्मान करतो.
आहात, पण फुलेंचा एवढा वारसा आहे, सावित्रीबाईंचा एवढा वारसा आहे, अशा
हो. आम्ही सावित्रीबाई फुलेंचा आणि महात्मा फुलेंचा वारसा, हक्क सगळं जपूनच आम्ही हे पूजा करतोय.
पण त्यांनी कर्मकांड
पण त्यां त्यांचा आम्ही म्हणजे हे नाही करत. स- पूजा करून म्हणजे सावित्रीबाई फुलेंना पण आम्ही अं, मान देऊ आणि स- आपलं वटपौर्णिमेला दरवर्षी आपलं पूजा असते, त्याला पण मान द्यावाच लागेल ना.
पण या ठिकाणी ही पूजा कशासाठी आहे असाही असा प्रश्न आहे मुळात.
मग आपल्याला हे इथं आधीपासूनच आहे, हे वट शंभर वर्षापासून कदाचित असावा, नाही सांगता येणार मला. पण मी पंचवीस वर्ष झाली, मी आता मध्येच कसं काय सोडू शकणार.
दुसऱ्या ठिकाणी पूजा करायचा पर्याय नाही?
दुसऱ्या ठिकाणी आतापर्यंत गेलेच नाही ना मी, त्यामुळे मला हा मी आता पहिल्यांदाच बघते तुम्हाला.
पण तुम्हाला पटतंय का की जिथे सावित्रीबाई फुलेंनी जी आपल्याला, म्हणजे सावित्रीबाई फुलेंचं कार्य तर तुम्ही मान्य करताय, त्यांना अभिवादन करणारे मान्य करतोय, तर अशा ठिकाणी ज्यांनी आपल्याला प्रबोधनाची वाट दाखवली अशा ठिकाणी येऊन वटपौर्णिमेची पूजा करणं?
आम्ही त्यांना आम्ही मानतो. नाही, मी त्यांनाही विरोध करत नाही किंवा पूजा पण मी सोडू शकत नाही ना. एवढ्या वर्षापासून मी करत आले, एकदा फक्त पूजा करून घेते मी साधी आपली.
आणि सगळे हिंदू धर्मावाले खरोखर या सगळ्यांचा म्हणजे सन्मान करतात, मान ठेवतात. मात्र जे इत विशेष करून हे बोलायचं आहे की तुम्हाला सांगतो की हा बौद्ध धर्म जो आहे किंवा हे जे सेक्युलर जे म्हणतात स्वतःला, ह्यांनी एक चंगच बांधलेला आहे की हिंदू धर्मावरती ताशेरे ओढायचे आणि हिंदू धर्मातले जे काही छोटे छोटे सणवार आहेत त्याच्यावरती बोट ठेवायचं, कुंकू लावायचं नाही म्हणतात. <laughs> चुकीचं आहे सगळं ते. आता उलट काल ब बकरी ईद झाली काल परवा, तर त्यावेळेस मात्र हे कुठं शेपट्या घालून दडून बसले होते काय माहिती, ते त्यांना अजून हे माहीत नाही. तर हिंदू धर्माला इतकाही विरोध त्यांनी नाही करायला पाहिजे असं वाटतं. कारण का माहिती आहे का की हिंदू धर्माचं जे तत्त्वज्ञान आहे ते अत्यंत सखोल आहे, लक्षात ठेवा. आता जर <laughs> त्यातमध्ये असं म्हटलं असेल हिंदू धर्मामध्ये किंवा मनुस्मृतीमध्ये की शूद्रांना शिक्षणापासून वंचित ठेवायचं का ठेवावं, याचं कारण हेच आहे की शूद्र शिकले की ते डो म्हणजे कानातच मुतणार थोडक्यात धरून चालू. आणि तसंच व्हायला लागलं. त्यांनी काय केलं, सगळं मोडीत काढलं. आणि अत्यंत असंही नाही की त्यांनी पुरोगामी तो स्वीकारलंय किंवा त्या पद्धतीने ते हे करतात. आणि सावित्रीबाई फुले यांचा आदर्श डोळ्यात ठेवून जर त्या महिला सेक्युलरवाल्या आणि ह्या कोणतं तथाकथित बौद्ध समाजाला मानणाऱ्या वगैरे किंवा जे हिंदू धर्माला विरोध करतात त्यांच्यातल्या महिलांवरती किती अन्याय आणि अत्याचार होतो किंवा त्या कशा पद्धतीने राहतात. तुम्ही गंमत सांगतो तुम्हाला एक साधी. मी संपूर्ण भारत पाहिलेला आहे. आत्ताच दोन महिन्यापूर्वी मी महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यात जाऊन आलो. मी गावाच्या गावं पाहिलेत. मला एक गाव दिसलं होतं, मी त्याचा एक व्हिडिओ टाकला होता छोटासा, की ते गाव अत्यंत ओसाड होतं हायवेला. दोन तीन गावं आहेत, एक मनमाडमध्ये आहे कुंदलगाव म्हणूनसाठी, ते तुम्ही जाऊन बघू शकता की ते गावा ते गाव पाहिलं कीच एक असं वैरान विरान आणि गरिबीचं दर्शन घडतं. तर त्या गावची शंभर टक्के लोकसंख्या ही बौद्ध समाजाची होती आणि तिथं आंबेडकरांचे निळे झेंडे लागलेले होते. म्हणजे तुम्ही संविधानाचा अभ्यास करून तुमच्या परिस्थितीवरती मात करू शकत नाही, लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्हाला कामच करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, नुसतं काम करून सुद्धा माणूस उत्तम जगू शकत नाही. तर तुमच्यावरती संस्कार पाहिजेत, चांगले संस्कार, चांगलं बोलणं, चांगलं खाणं, चांगलं राहणं, स्वच्छता. बौद्ध आणि मुस्लिम ज्या बहुल ठिकाणामध्ये तुम्हाला सांगतो प्रचंड अस्वच्छ अस्वच्छता असते, घाणीचं साम्राज्य असतं. तुम्ही गंमत बघा, फक्त जनरल तुम्हाला सांगतो मी की जिथं मराठ्यांचे मराठा समाज म्हणजे मराठा समाज म्हणण्यापेक्षा जरा क्षत्रिय समाज ज्या ठिकाणी राहतो तिथं हेवे दावे भांडणं तणणं ही फार मोठ्या प्रमाणामध्ये असतात. आणि पण घरं चांगले असतात, चांगले असतात, लक्झरी घरं असतात त्यांची, चांगली बंगलो वगैरे, फार्म हाऊस असतात. ब वैश्य लोकांचं सुद्धा राहणीमान उत्तम आणि चांगलं आहे. ब्राह्मण लोकांचं जिथं राहणीमान असेल, तुम्ही पुण्यातलेच एरिया काय काय बघा, तिथं शांतता आहे, समृद्धी आहे. आणि जिथं क्षुद्र राहतात तिथं झोपडपट्ट्या आहेत, गरिबी आहे, दलदल आहे आणि गटार गंगा आहे सगळी. आता मी तुम्हाला हे सांगतो, एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा असं राहणीमान असेल तर तुम्ही आता विचार करा की तुम्ही हिंदू धर्माच्या सणवारांना विरोध का करायचा? करू नका. उलट तुम्ही त्या ते करायला शिका. हिंदू धर्मामधले जे सोळा संस्कार येतं किंवा हिंदू धर्माचे सणवार येतं, त्याच्यामुळं जीवनामध्ये चैतन्य येतं, लक्षात ठेवा नेहमी. आणि ते चैतन्य तुम्ही हरवू देऊ नका. तुम्ही हरवलाय, तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य हरवलंय. हसणं म्हणजे गुन्हा आहे असं तुम्हाला तर वाटायला लागलेलं आहे. जय श्रीराम. म्हणजे बाबा आढावांनी जे काही सांगितलं त्या वटपौर्णिमेच्यासाठी की महिलांना जखडून ठेवलंय, महिलांना बांधून ठेवलंय, महिलांनी मुक्त व्हायला पाहिजे. आणि मनुस्मृती सांगितलं की महिलांना मुक्त करू देऊ नका. कारण याचा हे स्त्रीच्या विरोध नाही, स्त्रीच्या भल्यासाठीच आहे, लक्षात ठेवा. आणि हे मानायची गरज नाही. एक सुविचार आहे खूप सुंदर, मला वाटतं सुविचार आहे का काय, की एक छोटी कथा होती काहीतरी, मी कुठे वाचलं होतं की स्त्री ही वेलासारखी असते. वेल असतो ना आपला, तर तिला जर पुरुषाचा आधार मिळाला तर ती पुरुषाचा आधार म्हणजे झाड, वेलाला जर झाडाचा आधार मिळाला तर ती झाडाच्या शेंड्यावरती सुद्धा आपलं हे काढते, लक्षात ठेवा, झाडाच्या शेंड्यापर्यंत पोहोचते. वेल ही झाडाचा आधार मिळाला तर झाडाच्या शेंड्याच्या वर जाते, मात्र ती जर जमिनीवर पसरली तर तिला ती तुडवली जाण्याची शक्यता जास्त असते, लक्षात ठेवा.
म्हणून वेलाला नेहमी आधार लागतो. तसं वेल ही स्त्री आहे आणि पुरुष हे झाडाचं प्रतीक आहे, ते सत्य आहे. ती जर पुरुषाच्या साह्याने उभी राहिली तर ती पुरुषापेक्षा श्रेष्ठ आहे, हे सिद्ध होतं, लक्षात ठेवा. तर हे काय होतं, ह्यांनी काय केलं की हिंदू धर्मातलं तत्वज्ञान असू द्या, हिंदू धर्मातले द विधी असू द्या किंवा होम हवन यज्ञ आता होत नाहीत, लक्षात ठेवा. हे ते जर झाले तर रोगराई कमी होते, हे शास्त्र आहे त्याच्या मागचं. पण हे कोणी समजून घेत नाही. विरोधाला विरोध करायचा सेक्युलरवाल्यांपासून तर आणि या बौद्ध समाजापासून मुसलमान हिंदू धर्माच्या चालीरीतींवरती, रूढी परंपरांवरती जास्त टीका टिप्पणी करत नाही, त्यांना त्यांना कळत नाही त्यातलं काय, याच्यासाठी कळत नाही की त्यांचा तो धर्मच नव्हता. मात्र हे बौद्ध धर्मातले लोक किंवा हे न शिकले बौद्ध धर्मातलेच लोक म्हणून किंवा हे शूद्र लोक आहे त्यांना कळत नाही आणि ते त्या धर्मातले असल्यामुळे त्यांना असं वाटतं की हे चुकीचं आहे, ते चुकीचं आहे. अरे मग खरं काय? तुम्हाला अजून दुसरं सांगणार नाही, ते सांगणार आहे पुढं, मी त्याचा एक व्हिडिओ करणार आहे की वटपौर्णिमेला जो विरोध झाला अत्यंत मूर्खपणाचा आहे, कारण त्या स्त्रियांची श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेला तडा ह्यांच्यामुळं जाणार तर नाहीच आहे, उलट तुमचंच त्याच्यामध्ये नाचक्की होते, हेही त्यातून सिद्ध झालेलं आहे. जय श्रीराम.